तुम्हीच नाही, मी सुद्धा वन बी एच केमध्ये इतका मोठा किचन फर्स्ट टाइम बघितला आहे. ऑलमोस्ट एक बेडरूम निघू शकतो एवढा मोठा स्पेस. दोन प्लॅटफॉर्म, इथे अटॅच बाल्कनी असणार आहे आणि इथे एक्स्ट्रा जो आहे तो बेसिंगचा स्पेससुद्धा दिलेला आहे. त्यानंतर हा आहे कॉमन वॉशरूम. हा वन बी एच केचा सॅम्पल फ्लॅट तुम्हाला दाखवतोय. हा मास्टर बेडरूम आहे, इथे वॉशरूम आहे, इथे वॉर्डरोब आहे, बेड आहे, सर्व गोष्टी आहे. आणि आता समोर गेल्यानंतर इथे आहे तुमचा ह्यूज असा लिव्हिंग रूम. बघू शकता, मोठा स्पेस आहे, sofa, you T V unit, dining table आणि बाहेर गेल्यानंतर हा आहे चार बाय अडीचची मोठी बाल्कनी, जिथे काम पण तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. तर सर्वात महत्त्वाचा हा प्रोजेक्ट आहे कुठे? खारघर स्टेशनपासून फक्त पंधरा मिनिटं अंतरावरती आहे. पाठीमागे पाच मिनिटं अंतरावरती मुंबई पुणे हायवे आहे. बिलकुल प्रोजेक्टला लागूनच मेट्रो स्टेशन आहे आणि नियरेस्ट लोकल रेल्वे स्टेशन जो आहे ते सात मिनिटं अंतरावरती आहे. प्राइझिंग शॉकिंग आहे. वन बी एच के फक्त छत्तीस लाख रुपयामध्ये. कुठलंही जी एस टी नाही, स्टॅम्प ड्युटी नाही, रजिस्ट्रेशन नाही, हिडन चार्जेस नाही. छत्तीस लाख रुपयात हा फ्लॅट, हा घर तुमचा होईल.